माडग्याळ ता.जत जि.सांगली येथील पोलीस चौकीसमोरच चक्क चोरट्यांनी फोडले दुकान. उमदी पोलिसांना चोरटे पकडण्याचे आव्हान. माडग्याळ ता.जत जि.सांगली येथे उमदी पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस चौकी चालवली जाते. पोलीस चौकीसमोरच SMP motor rewarding and sales हे प्रोप्रा मल्लिकार्जुन अर्जुन कोरे यांचे दुकान आहे. हे दुकान काल चोरट्यांनी फोडून अंदाजे 3 लाखाचा ऐवज या ठिकाणी चोरट्याने नेला आहे. माडग्याळ ता.जत जि.सांगली येथे उमदी पोलीस ठाण्याच्या वतीने स्वतंत्र पोलीस चौकी आहे. या ठिकाणी हवालदारासह पोलिसांची खास नेमणूक करण्यात आली आहे. मात्र हे पोलीस बंदोबस्त असो किंवा कुठे असो, याच्या नावाखाली मलिदा गोळा करण्याचं काम गेल्या अनेक दिवसापासून करताना या ठिकाणी दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. माडग्याळ येथे शुक्रवारी मोठ्या प्रमाणात बाजार असताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक जाम झाले असताना सुद्धा पोलीस बेपत्ता असतात. मात्र गेल्या 6 महिन्यापासून मोठ्या प्रमाणात या परिसरात चोरटे या ठिकाणी चोरी करून घेऊन जाताना दिसत आहेत. काही ठिकाणी गायी चोरले आहेत, काही ठिकाणी ट्रॅक्टर चोरले आहेत. मात्र पोलिसांचा तपास मात्र थंड आहे. त्यामुळे काल चोरट्यांनी SMP motor rewarding and sales हे दुकान फोडून अंदाजे 3 लाखाचा ऐवज या ठिकाणी चोरून नेला आहे. काल रात्री ही चोरी झाली असून पाठीमागील पत्र्या उचकटून ही चोरी केलेली आहे. या धाडसी चोरीमुळे मात्र माडग्याळ परिसरात खळबळ उडाली असून याबाबत उमदी व माडग्याळ पोलिसांनी तातडीने चोरट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी या परिसरातून होत असली तरी गेल्या 6 महिन्यापासून मात्र माडग्याळ व उमदी पोलीस याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. त्यामुळे जिल्हा पोलीस प्रमुखांनी याबाबत तातडीने लक्ष देऊन या पोलिसांची कान उघडणी करावी अशी मागणी या परिसरातून होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.